भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जातीय दिशापोटी अपमान करणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर अट्रॉसिटीखाली गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी, या मागणीसाठी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. महाराष्ट्रात व केंद्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार आल्यापासून जातीयवादाने धुमाकूळ घातला. मागासवर्गीयांवर अत्याचार, राजरोसपणे जातीयवाद यांचे हल्ले सुरू आहेत. या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत व केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, या मागणीसाठी मंगळवार दिनांक चोवीस रोजी सांगली येथे भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चाचे आयोजन प्राचार्य सुकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली निघेल. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सकाळी बारा वाजता निघेल व सत्यशोधक अण्णाभाऊ साठे पुतळ्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी मोर्चाचं सभेत रूपांतर होईल. एक शिष्टमंडळ जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येईल, अशी माहिती प्राचार्य सुकुमार कांबळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या प्रसंगी अशोकराव वायदंडे, संदीप काटे, मल्हारी कांबळे, बजरंग सत्ते, शीतल खरात, दादासाहेब कस्तुरे, अरुण सत्ते, प्रशांत कांबळे, लक्ष्मण रणदिवे व आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.
सर्वांना जय भीम. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या मोर्चाचं स्वरूप असं आहे की आमचा हा मोर्चा दुपारी बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरू होईल आणि शेवट अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याजवळ त्या मोर्चाची शेवट होईल. खरं तर हा मोर्चा अमित शहाच्या विरोधातला मोर्चा आहे, त्यांचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आहे. म्हणजे केंद्रात आणि राज्यात बी जे पीचं सरकार आल्यापासून दिवसा ढवळ्या दलितांच्यावर हल्ले सुरू आहेत. पोलीस कस्टडीमध्ये गोरगरिबांना मारून त्यांचे खून केले जात आहेत. एवढेच नव्हे तर कडी म्हणून अमित शहा सभागृहामध्ये म्हणतात की आंबेडकर आंबेडकर असं जर तुम्ही जप करत राहिला असता, देवाचा जर नाव घेऊन जप केला असता तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाले असते. खरं तर स्वर्ग नरक ह्या सगळ्या संकल्पना अंधश्रद्धेमध्ये येतात. खरं तर अमित शहावर जादूटोण्याच्या संदर्भातला सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. म्हणजे ह्या देशाचे गृहमंत्री या घटनाकाराच्या संदर्भामध्ये जर असं बोलत असतील, जाती द्वेषापोटी जर बाबासाहेबांच्या बद्दल बाबासाहेबांचा अवमान करत असतील तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची डी पी आयची मागणी आहे. म्हणजे अमेरिकेचा घटनाकार जेफरसन, त्यानं घटना लिहिली, अमेरिकेचा राज्यकारभार सुरू झाला आणि पहिल्या इलेक्शनमध्ये जेफरसन म्हटले मी अध्यक्षाची निवडणूक लढणार आहे. त्या अमेरिकेतल्या सगळ्या पक्ष संघटनांनी बैठक घेतली आणि सांगितलं की जेफरसनच्या विरोधात कुणीही अर्ज भरायचा नाही. एवढा सन्मान त्या घटनाकाराचा अमेरिकेमध्ये होतो. आणि ह्या देशाची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, त्या बाबासाहेबांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये एवढा तिरस्कार का? अमित शहाना का तिरस्कार वाटतो बाबासाहेब आंबेडकरांचा? मागासवर्गीय म्हणून बाबासाहेब खालच्या वर्गाचे होते म्हणून सन्मान करायला त्यांनी शिकलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणे फॅशन नव्हे, तो आमचा श्वास आहे, ते आमचं जीवन आहे.